अटकेवर मराठ्यांचा ध्वज फडकला. रोहिल्यांचा सरदार नजीब खान याला मराठ्यांचे उत्तरेतील वर्चस्व सहन होत नव्हते. नजीब खानाच्या सांगण्यावरून अफगाणिस्तानच्या अब्दालीने पाचव्या वेळी दिल्ली जिंकून लूट केली. शूर मराठा सरदार रघुनाथराव व मल्हारराव होळकर यांनी पुन्हा दिल्ली जिंकली. अब्दालीच्या अधिकाऱ्यांना हुसकावून पंजाब जिंकला. त्यानंतर अब्दालीच्या सैनिकांचा पाठलाग करीत करीत ते इसवी सन 1758 मध्ये अटकेपर्यंत पोहोचले व मराठ्यांचा ध्वज अटकेपर्यंत फडकला. अफगाणिस्तानचा बादशाह अहमदशाह अब्दाली याने संपत्तीच्या लालसेने भारतावर अनेक स्वाऱ्या केल्या. मुघलांना अब्दालीच्या हल्ल्यांची भीती वाटत होती. त्यामुळे मुघल बादशहांनी मराठ्यांशी करार करून मुघल सत्तेच्या रक्षणाची जबाबदारी मराठ्यांवर टाकली. 1751 मध्ये आक्रमण करून पंजाबपर्यंतचा अब्दालीने जिंकलेला प्रदेश मराठ्यांनी जिंकणे हे मराठ्यांचे कर्तव्य होते. पुढे बुराडी घाट येथे झालेल्या लढाईत दत्ताजीला वीरमरण आले. पुढे 1761 मध्ये सुरू झाला पानिपतचा रणसंग्राम. महाराष्ट्रातील एक सबंध तरुण पिढी मारली गेली. अनेक पराक्रमी सरदार मारल्या गेल्यामुळे मराठ्यांचा प्रभाव कमी झाला. मोठ्या प्रमाणात युद्ध सामग्री नष्ट झाली. मराठ्यांचा उत्तरेतील प्रभाव कमी झाला. असा एक ना अनेक गोष्टींचा परिणाम या पानिपतच्या युद्धांमुळे झाला. अशाच नवनवीन आणि अफलातून व्हिडिओसाठी Utkarsh Createला लाईक करा, सबस्क्राईब करा.